सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सारंगधर प्रल्हाद केकान.
बरं, आज दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी आपण सारंग केकान सर यांच्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये होऊ. सर, आपण या हरभऱ्याच्या प्लॉटसाठी व्हेरायटी कोणती वापरली आणि त्यासाठी खतं औषधं कोणती वापरली हे आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना माहिती द्यायची.
ते आपण जॅकी वापरलं हरभरा आणि ग्रीन प्लॅनेट कंपनीचं प्रोम DAP खत
हरभऱ्याचं बियाणं जॅकी वापरलं. हां, अच्छा. हे प्रोम DAP खत आपण हे पेरणीमध्ये वापरलं.
वापरलं. हां.
बरं, आणि बियाण्याला बीज प्रक्रिया कुठली केली?
ST.
ST केली का?
तर उगवण शक्ती चांगली झाली.
बरं.
मुळ्या फुटवा चांगला.
बरं, आणि जेव्हा हरभरा निघून आलं त्याच्यानंतर तुम्ही जी पहिली फवारणी केली, तर पहिली फवारणी कुठली केली तुम्ही?
हे नायट्रोकिंग आणि ग्रो.
नायट्रोकिंग ग्रो
आणि हो.
आणि याच्यासोबत बुरशीनाशक FC powder.
बुरशी FC.
म्हणजे पहिली फवारणी तुम्ही नायट्रोकिंग ग्रो FC आणि स्पीडॉल 90ची पहिली फवारणी केली.
FC.
ते पहिल्या फवारणीत तुम्हाला काय काय बदल वाटले?
मुळ्या म्हणजे वाढल्या, कोथवे चांगले फुटले.
बरं. बरं.
आणि
वाढ म्हणजे एकंदरीत पहिल्या फवारणीमुळे तुमच्या हरभऱ्याची वाढ, शाकीय वाढ पूर्ण चांगल्या पद्धतीने झाली.
वाढ चांगली झाली. झाली.
आणि त्यानंतरची फवारणी तुम्ही फुलासाठी कुठली फवारणी घेतली सर?
नायट्रोकिंग आणि ग्रो नाही ब्लूम.
हां हां.
यानं फुलं संख्या चांगली वाढली.
बरं.
आता घाटे बी चांगले लागले.
बरं, नायट्रोकिंग ब्लूम, त्याचसोबत बुरशीनाशक FC वापरलं.
FC.
FC हे बुरशीनाशक वापरलं, यामुळे तुमची फुलाची संख्या चांगली झाली आणि गळ झाली का?
हो. फुलाची संख्या चांगली, गळ नाही झाली.
बरं, फुलाचं घाट्यामध्ये रूपांतर चांगल्या पद्धतीने झालं.
हो, चांगल्या पद्धती.
आणि या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण बघितलं की मर कुठंच नाही, त्याचं काय कारण?
नाही, मर कुठंच नाही. त्यात फँगोईटची फवारणी मारली होती.
बरं, हा जो फंगोईट आणि या फंगोईटची आपण फवारणी घेतली मरसाठी, या फंगोईटमुळे तुमच्या हरभऱ्यात कुठल्याही प्रकारची मर आणि उगळ झाली नाही.
मरसाठी. मर नाही.
बरं, आज सध्या माल किती आणि मालाची स्थिती कशी आहे आपल्या हरभऱ्याची?
चांगली आहे सध्या.
घाट्याची संख्या बरं सर, तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे खत औषध वापरून समाधानी आहे?
चांगली आहे. हो.
ठीक, धन्यवाद.
नंबर 1.